Hello friends, welcome to my channel S D publication. आज आपण रायगड जिल्हा पोलीस शिपाई दोन हजार एकोणावीसमध्ये होती लेखी परीक्षा ही अठरा दहा दोन हजार एकवीसला झालेली आहे. आपण प्रश्नपत्रिका बघणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे डी सी बी ए जसे की डब्ल्यू एक्स वाय झेड, तर I जे के एल म्हणजेच काय? तर या प्रश्नाचे उत्तर आपण बघणार आहोत. चला तर मग त्या अगोदर आपण तुम्ही कधीही परीक्षेला जेव्हा गेलात ना तेव्हा एक ट्रिक सांगते तुम्हाला. अगोदर पूर्ण ए बी सी डी लिहून घ्यायची, त्यानंतर असे जर का क्वेश्चन आले असेल तर आपले लवकर सोडवणे होतात. तर चला आपण मी लिहून घेते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी पूर्ण ए बी सी डी ही क्रमवाईज लिहून घेतलेली आहे. आता यानुसार आपण हा प्रश्न सोडवणार आहोत. हे बघा, तुम्ही प्रश्नामध्ये बघा, ऑब्झर्व करा काय आहे तर डी सी बी ए म्हणजे उलट गेलेले आहे, डी सी बी ए आणि त्याचे आन्सर काय आहे डब्ल्यू एक्स वाय झेड. तर इकडे बघा डीच्या खाली डब्ल्यू एक्स वाय झेड. तर आता बघूया प्रश्न काय विचारलेला आपल्याला, I जे के एल. तर या प्रश्नाचे उत्तर काय असेल, आय. तर आयच्या खाली काय आहे R Q P O, R Q P O. आता आपण ऑप्शन बघूया, ऑप्शनमध्ये बघूयात आहेत का, तर आहेत. हे बघा आर क्यू पी ओ, हे बघा आर क्यू पी ओ. तर आपल्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळालेले आहे. कसे आलेत हे समजले. चला तर मग आता तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर आलेले आहे. आपण आता दुसरा प्रश्न बघूयात. तुम्ही आता बघा दुसरा प्रश्न काय आहे तर सूरज त्याच्या बहिणीपेक्षा सूरज त्याच्या बहिणीपेक्षा सातशे तीस दिवसांनी मोठा आहे. त्याच्या बहिणीचा जन्म शनिवारी झालेला आहे, तर सूरजचा जन्म कोणत्या वारी झालेला असेल? प्रश्न समजला. आता आपण त्याचा त्याचे उत्तर बघूया. प्रश्न क्रमांक दोन, सूरज त्याच्या बहिणीपेक्षा सातशे तीस दिवसांनी मोठा आहे. सूरज बहिणीपेक्षा सातशे तीस दिवसांनी मोठा आहे. आता आपण कालनिर्णय कॅलेंडरवरती नेहमी बघितलेला आहे, आठवडा हा सात दिवसांचा असतो, सात सात दिवसांनी आपल्याला भागायचं असतं. आता इथे आलेले आपण शॉर्ट ट्रिक्सने बघणार आहोत याचे उत्तर.
जेणेकरून तुम्हाला लवकर कळेल. सातशे तीस दिवसांनी मोठा आहे म्हणजे सातशे तीस भागीला सात. तर आता हा भाग द्यायचा आहे. सात एक सात, इथे काही नाही म्हणून शून्य, सात चूक अठ्ठावीस, उरले किती दोन. तर आता बघूया, सूरज बहिणीपेक्षा सातशे तीस दिवसांनी मोठा आहे म्हणजे सूरज बहिणीचा जन्म कधीचा आहे? त्याच्या बहिणीचा जन्म शनिवारी झालेला आहे. बहिणीचा जन्म कधी झाला? शनिवारी. शनिवार. त्याच्या सूरज बहिणीपेक्षा सातशे तीस दिवसांनी मोठा आहे म्हणजे दोन दिवस मागे जायचंय. म्हणजेच काय, दोन दिवस मागे म्हणजेच काय, हा एक दिवस आणि हे दोन दिवस, म्हणजेच शनिवारच्या अगोदर कुठला एक दिवस असतो तर असतो शुक्रवार, आणि त्या अगोदरचा एक दिवस असतो तो असतो म्हणजे गुरुवार. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक लाईक आणि शेअर करा. हे बघा, तर आपल्या प्रश्नाचे उत्तर काय आहे? गुरुवार. मग आपण सोडवलेलं आहे, त्याचे उत्तर आलेलं आहे गुरुवार. मोठा आहे म्हणजेच याने सातने पूर्ण भाग देऊन घेतला, त्यानंतर दोन उरले आणि मोठा असल्यामुळे त्याचा जन्म अगोदर झालेला आहे. ओके, बहिणीचा जन्म आपल्याला दिलेला आहे शनिवारी दिला, त्यामुळे दोन दिवस अगोदर. समजले? आता आपण बघूया तिसरा प्रश्न. ऑपरेशन ब्लू फ्रीडम हे कशाशी संबंधित आहे? ऑपरेशन ब्लू हे फ्रीडम कशाशी संबंधित आहे? तर हे आहे वायुदलाची कसरत, जे सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला अवकाशामध्ये लढाऊ विमान वगैरे असतात, त्यांचं ऑपरेशन ब्लू फ्रीडम नावाशी संबंधित आहे वायुदलाची कसरत. चला, चार नंबरचा प्रश्न आहे आपला. जर शिक्षक दिन मंगळवारी आला असेल तर त्याच वर्षी महात्मा गांधी जयंती कोणत्या वारी येईल? म्हणजे शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबर. महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर. तर शिक्षक दिन जर मंगळवारी आला असेल तर महात्मा गांधी जयंती कोणत्या वारी येईल? हे आहे ऑप्शन. आता आपण सोडूया चार नंबरच्या प्रश्नाचे उत्तर. शिक्षक दिन, शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबर. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती असते. हम्म, आता आपण बघूया परत महात्मा गांधी जयंती कधी असते? महात्मा गांधी जयंती कधी असते तर दोन ऑक्टोबरला. आता आपल्याला हे कळायला पाहिजे की सप्टेंबर महिन्यामध्ये किती दिवस असतात, हे ऑक्टोबर महिना हा दिव किती दिवसांचा एक महिना असतो. तर आता बघूया, त्यासाठी आपण जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October. हां, आपल्याला फक्त ऑक्टोंबरपर्यंत पाहिजे. तर आता बघूया, जानेवारी महिन्यामध्ये तीस दिवस असतात. तर फेब्रुवारी जर का जर लीप इयर असेल तर एकोणतीस दिवसांचा एक महिना असतो आणि साधा वर्ष असेल तर अठ्ठावीस दिवसांचा असतो. मार्च महिना हा एकतीस दिवसांचा असतो, तर एप्रिल महिना हा तीस दिवसांचा. मे एकतीस, जून तीस, जुलै एकतीस, ऑगस्ट एकतीस, त्यानंतर सप्टेंबर तीस आणि ऑक्टोंबर एकतीस. आपण परत निवडून घेऊया, नोव्हेंबर तीस आणि डिसेंबर एकतीस. म्हणजेच आपण थर्टी फर्स्ट करतो ना सेलिब्रेट, एकतीस दिवसांचा हा डिसेंबर महिना असतो. आपल्याला महिना मै पाहिजे सप्टेंबर आणि ऑक्टोंबर. तर सप्टेंबर महिना हा तीस दिवसांचा आहे. तीसमधनं पाच गेले, किती उरले? पंचवीस. आणि ही पुढील दोन ऑक्टोबर म्हणजे आपल्याला महात्मा गांधी जयंती सांगितलेली आहे ना कोणत्या दिवशी आहे तर. आणि हे दोन पंचवीस आणि दोन झाले सत्तावीस, त्याला आपण सातने भागायचे, सात त्रिक एकवीस, म्हणजे किती उरले? अधिक सहा, सहा उरले. म्हणजे सहा दिवस पुढे नाहीतर एक दिवस मागे. आता तुम्ही जर बघितलं शिक्षक दिन कधी होता तर मंगळवारी. शिक्षक दिन कधी होता तर मंगळवारी. मंगळवारी नंतर तुम्ही सहा दिवस पुढे जा, म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. आपले काय उत्तर आले आहे? सोमवार. आणि आपण मंगळवारच्या आपण दुसरं सुद्धा एक चेक करून बघूया. एक दिवस मागे म्हणजे शिक्षक दिन कधी झाला? मंगळवारी. एक दिवस मागे म्हणजेच सोमवार. म्हणजे आपले उत्तर परफेक्ट बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे, जेणेकरून आपल्याला कन्फर्म होऊन जाईल. इथपर्यंत समजले. पण तुम्हाला हा प्रश्न येण्यासाठी तुम्हाला हे माहिती पाहिजे की जानेवारी महिन्यामध्ये किती दिवस आहे असं टोटल तुम्ही एक साईडला लिहून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. चला तर मग पुढचा प्रश्न आपण बघूया. आपला पाच नंबरचा प्रश्न बघूयात काय आहे तर. थोडं ते छोटं आहे, व्यवस्थित दिसत नाही आहे, आपण इथे लिहून घेऊयात.
Zero point zero zero one three आणि इथे भागीला आहे, अधिक नाही येते, भागीला आहे तेरा म्हणजे किती? तर आता आपण या प्रश्नाचे उत्तर काढणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. ट्रिक्स म्हटलं तर काही अडचण नाही. बघा, हे जसे तसे लिहून घेऊया, एकदा मांडणी करू. झिरो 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 थ्री, त्यानंतर भागीला, आता इथे लिहूया आता आपण किती, तेरा, म्हणजे zero point zero zero one three भागीला वन थ्री. आता त्यापुढे आपण परत एकदा लिहून घेऊयात. इकडे डावीकडे शून्य आहे म्हणजे याला काही अर्थ नाही, त्यामुळे फक्त तेरा लिहून घ्यायचे आणि इथे खाली इथे सुद्धा तेरा लिहायचे आहे. परंतु या पॉईंटनंतर इकडे किती अंक आहेत, एक दोन तीन चार, तसे तेराच्या समोर चार झिरो द्यायचे आहे, आहेत आपल्याला, म्हणजेच एक दोन तीन चार. परत बघूया आता आपण, आता इथे काटाकाटी करून घेऊया. तेरा एक तेरा, तेरा एक तेरा, म्हणजे इथे राहिलं एक आणि इथे खाली किती राहिलेले आहे, दहा हजार. आता इथे वरचं लिहिलं एक, इथे खाली लिहिले दहा हजार. आता याचे रूपांतर करून घेऊया आपण पॉईंटमध्ये. याचे दशांशमध्ये रूपांतर कसे करायचे, तर इथे हा काटाकाटी केल्यानंतर आपल्याला आपला आलेला आहे एक, तर इथे लिहिले आपण एक, पण खाली किती आहे, एक दोन तीन चार शून्य आहे. तर या अंकाला सोडून न देता याला धरून एक दोन तीन चार आणि मग पॉईंट देऊन मग शून्य असं या भागाकार येतो आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळालेले आहे. बघू शकता तुम्ही zero point zero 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 one, zero point zero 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 one. समजले इथपर्यंत? अभ्यास आपण नेहमीच करत असतो, पण त्या अभ्यासांवरती जेव्हा आपण जेव्हा एक्झाम देत असतो तेव्हा काहीतरी अडचण येते, त्यामुळे आपण नेहमी प्रश्नपत्रिकांचा संच सोडवलेला पाहिजे. कारण की आपण एखादा टॉपिक केला तर त्याच्या रिलेटेडच आपण प्रश्न उत्तर बघतो, पण जेव्हा आपण प्रा पोलीस भरतीचा एक्झाम वगैरे बघतो त्यामध्ये एक मिक्सिंग प्रकारचे प्रश्न असतात, प्रत्येक चॅप्टर वाईज नसतात, या चॅप्टरमधला एक त्या चॅप्टरमधला एक असे असतात, मिक्स असतात. त्यामुळे आपण प्रश्नपत्रिकांचा सराव हा नेहमी केलाच पाहिजे. आता इथे आपण बघू शकता, इथे आपण बुद्धिमत्ताचं सोडवलेला आहे प्रश्न. त्यानंतर इथे आपण इथे सुद्धा बुद्धिमत्तेचाच आहे व वार कॅलेंडरवरती आहे हा प्रश्न. त्यानंतर इथे जनरल नॉलेजचा प्रश्न आलेला आहे. आता आपण इथे बघू शकतो, इथे सुद्धा वार कोणत्या वारी जन्म झालेला आहे हे सुद्धा बुद्धिमत्तेवरती प्रश्न आहे. हा गणितावरचा आहे, दशांश अपूर्णांकावरचा. त्यानंतर आता इथे आपण बघू शकतो सहा नंबरचा प्रश्न कुठला आहे तर जी केचा प्रश्न आहे. रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस. हे डेट तुम्ही लक्षात ठेवा, हा प्रश्न नेहमी परीक्षेला येत असतो. आता आपण बघूया सात नंबरचा प्रश्न. आता सात नंबरचा प्रश्न बघूयात आपण काय आहे तर इंटरपोल. पोलीस भरतीचा पेपर आहे त्यामुळे आपण हे लक्षात ठेवलंच पाहिजे. इंटरपोलचा पहिले सुरुवातीला फुल फॉर्म काय आहे बघूयात. इंटरपोल म्हणजेच इंटरनॅशनल क्रिमिनल पोलीस ऑर्गनायझेशन, हा झाला फुल फॉर्म, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर त्याचे मुख्यालय कुठे आहे तर लिओन फ्रान्स येथे आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. श्यामा चित्र काढत राहील या वाक्याचा काळ ओळखा. तर चित्र काढत राहील, श्यामने चित्र काढले तर हा झाला असता भूतकाळ, काढत आहे तर हा झाला असता वर्तमान काळ. पण श्यामा चित्र काढत राहील म्हणजेच भविष्यकाळ आहे. आता भविष्यकाळामध्ये कोणता राहील म्हणजेच रीत आहे त्याची रीती भविष्यकाळ. दहा नंबरचा प्रश्न बघूया. टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीसमध्ये पदक तालिकेतील प्रथम क्रमांकावर कुठला देश आहे? तर युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. अकराव्या नंबरचा प्रश्न बघूयात आपण. कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? आता आपण बघूया कृष्णा नदी ही बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते, कृष्णा नदीसुद्धा आणि कावेरीसुद्धा. तर तापी ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते आणि तापी ही नदी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात आपण. केसरी या वृत्तप्र केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गोपाळ गणेश आगरकर हे केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. परत चौ चौदाव्या नंबरचा प्रश्न बघूयात आपण. देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या विधानातून उभयान्वयी अव्ययाचा कोणता पोटप्रकार स्पष्ट झालेला आहे? उभयान्वयी अव्यय देह जाओ अथवा राहो, अथवा म्हणजेच किंवा, तर हे झालं विकल्प. आई किंवा वडील म्हणजे आई किंवा वडील, बहीण किंवा भाऊ. व आले म्हणजे एकत्र येतं, व असेल व आणि असेल तर समुच्चयबोधक असतोय, आणि पण, परंतु, किंतु, किंवा, अथवा हे असले तर विकल्पबोधक असतंय.
तर आज आपण रायगड जिल्हा पोलीस भरती लेखी परीक्षा दोन हजार एकवीस यावरील काही प्रश्न बघितलेले, दहा किंवा पंधरा क्वेश्चन्स बघितले आहेत. त्यावरती आपण बघितलेलं आहे की बुद्धिमत्ता असो, त्यानंतर जी के असो, त्यानंतर मराठी असो, अशा जास्तीत जास्त प्रश्न
अशाच प्रकारच्या आपण अशा अनेक प्रश्नपत्रिकांचा सराव करून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच त्याचा फायदा होईल.
आहे. जळगाव जिल्हा पोलीस भरती दोन हजार सोळा व अमरावती जिल्हा पोलीस भरती असा प्रश्न बऱ्याच प्रश्नपत्रिकांचा संच माझ्याकडे आहे आणि आपण ते पूर्ण ट्रिकसहित तुम्हाला मी श सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास एक लाईक करा, एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्र व मैत्रिणींना शेअर करा. Thank you so much.